मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि खास आहे. महालक्ष्मी बसवताना कोणती अशी चूक करू नये किंवा आपल्या कळत ना कळत आपल्या हातून काहीतरी गोष्टींची चुकी होते, तर अशा काही प्रश्नांची निरसन करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. मित्रांनो, मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचे गौरीपूजन म्हणजे ज्येष्ठा गौरीपूजन हे हिंदू सनातन धर्माचे पालन करण्याचे भाद्रपद महिन्यातील एक महत्त्वाचे असे व्रत आहे. गौरीपूजन हा महाराष्ट्रातल्या सणांपैकी गौरीपूजन हा एक सण आहे. याला ज्येष्ठा गौरीपूजन असे म्हणतात. गौरीच्या पूजेची पद्धत आणि परंपरा आपल्या काही बदलल्या आहेत. काही कुटुंबात गौरीचे मुखवटे असतात, तर काही कुटुंबात परंपरेनुसार पाणवठ्यावर जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणून त्यांचीही पूजा करतात. गौरीचे मुखवटे सुपात धान्याची रास ठेवून त्यावर मुखवटा ठेवतात. आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असतील त्या सवाष्णीचे पाय दुधाने किंवा पाण्याने धुवावे आणि घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या आहेत त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने किंवा घंटेने वाजवत आवाज केला जातो. यानंतर मैत्रिणो, त्याची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, सुख समृद्धी, दूध दुभत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. तेथे त्यांचे आशीर्वाद मिळून ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना करतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरी नैवेद्य असते. जसे की लेक सासरहून घरी आल्यावर आई तिला भाजी भाकरी करते, तसे पहिल्या दिवशी गौरी आल्यावर भाजी भाकरी असते व दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. या महालक्ष्मीच्या आरती दुसऱ्या दिवशी गौरीची पूजा केली जाते. महालक्ष्मीची आरती करून केलेल्या फराळांचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करावी. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाचे आंबील, आंबाडीची भाजी, दिवेफळ या पदार्थांचा समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा, डाळीची चटणी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी केलेले सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात. हळदी कुंकवाचा कार्यक्रम यावेळी केला जातो. मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचे, आम्हाला महालक्ष्मी बसवायची इच्छा आहे, आम्ही बसवू शकतो का, असे काही जणांमध्ये प्रश्न असतात. तर तुम्ही जर दोघे भाऊ असाल, तिघे असाल, चार असाल तर महालक्ष्मी बसवायला काही हरकत नाही. जर तुम्ही एकत्र असाल तर तुम्ही एकत्र सगळ्यांमध्ये एक गौराई म्हणजे सासूबाईंची गौराई असेल तर ती उभी करून त्यांची पूजा करतात. जर तुम्ही वेगवेगळे राहत असाल तर प्रत्येकाने वेगवेगळी गौराई बसवली तरी चालतात. काही मुलींना माहेरच्या आईकडून गौराई येतात.
तर तुम्ही वेगवेगळे जेव्हा व्हाल, जेव्हा तुमची चूल वेगळी असेल तेव्हा तुम्ही गौराई वेगवेगळ्या बसवू शकता. ज्या एकत्र असाल तर फक्त सगळ्यांमध्ये एकच गौराई बसवतात. काही जणांना काही अडचण असते, माझी सून बाहेरच्या देशात आहे, माझे वय झाले आहे, मला गौराई बसवता येणार नाही, पूर्वीसारखे मला जमत नाही, वयोमानानुसार पिढ्यानपिढ्या चालत आलेली गौराईची पूजा मी कशी करायची? तुमच्याकडे जर उभ्या गौराई असेल तर स्टँड, डेकोरेशन, फराळ हे होत नसेल तर आपल्या शास्त्रात असे सांगितले गेले आहे की आपण आपल्या देवाऱ्यात 2 छोट्या स्टीलच्या पाट्या घ्याव्या किंवा 2 ताम्हण घ्यावे व त्यात तांदळाची रास घ्यावी व त्यावर गौरीचे मुखवटे बसवावे. आपल्याला नाही पंचपक्वान्न जमले तर देव हा भक्तीचा भुकेलेला असतो. एखादा गोड पदार्थ नैवेद्य दाखवावा. 16 भाज्या पंचपक्वान्न नाही केले तरी चालेल. आपल्याला जर होत नसेल तर शरीर हीच आपली प्रॉपर्टी आहे. देव काही आपल्याला शापबीप देत नाही, असं काही होत नाही, देव आपल्यावर नाराज होत नाही. फक्त देव भक्तीला भुकेलेला असो. फक्त खरी भक्ती महत्त्वाची. नुसते पुरण किंवा खिरीचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. काही जणांना अनेक प्रश्न पडतात की आमच्याकडे गौराईचे हात नाहीत, मुखवटे जुने आहेत, नवीन मुखवटे आणायचे आहेत, आमच्याकडे पिलवंड आहे नाहीत, मला यावर्षी पिलवंड म्हणजे बाळ बसवायचे आहेत, तर आम्ही हे करू शकतो का? मला म्हणायचं की पूर्वीपासून चालत आलेली परंपरा जपणे आवश्यक आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा बदल करू शकता, पण तो पिढ्यानपिढ्या जपला पाहिजे याची काळजी घ्या. जेवढे तुम्ही वाढवाल तेवढे वाढते, पण पुढच्या पिढीला जमेलच असं नाही, याची काळजी घ्या. गौरीचे मुखवटे खराब झाले तरच बसवावे, नाही तर शक्यतो बदलू नये. व्यक्ती अचानक मृत झाल्यास देवाधर्माची गोष्ट या पद्धतीने साध्या पद्धतीने करावी. तर अचानक घरातील व्यक्ती मृत झाल्यास तर देवाधर्माची गोष्ट असते ती करावीच लागते आपल्याला, तर ती अगदी साध्या पद्धतीने करावी. गौरी गणपती ही दरवर्षी बसवावीच लागतात, पण आपण सजावटे डेकोरेशन करतो, मोठ्या पद्धतीने पूजा करतो, असे करू नये. अगदी साध्या पद्धतीने देवाची पूजा करावी. जे काही सणवार असतील ते अगदी साध्या पद्धतीने करावे आणि पण करूच नये असं करायचे नाही. जेव्हा आपण गौरीची पूजा करताना गौरीचा अचानक मुखवटा हल्ला जातो, तर हात सैल झालेले असतात, मग पुन्हा ते नीट करू शकतो का असे प्रश्न येतात. कारण गौराई बसवल्यानंतर जर गौरीचे मुकुट चुकून हलले किंवा त्याचा हात सैल झाला किंवा काही कुठले शरीराचे पाठ हललं चुकून, तर ते नीट आपण करू शकतो का? पण मी तर म्हणते तुम्ही जेव्हा गौरी सजवता, तयार करता, अगदी हळूहळू मन व्यवस्थित, गडबड न करता गौरी नीट तयार करावी. थोडे डेकोरेशन कमी होऊ द्या, दागिने कमी, शृंगार कमी झाला तरी चालेल, पण हे जे मेन गौरीचे पार्ट असतात ते तुम्ही व्यवस्थित 4 वेळा व्यवस्थित बसवून घ्या, करून व्यवस्थित करून घ्या. मग त्यानंतर तुम्ही तिचा शृंगार करा. पण तरीही असे एवढी काळजी घेऊन तरीही मुखवटा हलला किंवा हात हलले, पार्ट एखादा हलला, तर देवाची क्षमा याचना करून मनामध्ये कोणताही चुकीचा विचार आणू नका. टेन्शन घ्यायचे नाही, जे होते ते चांगल्यासाठीच होते असे म्हणून दुरुस्ती व्यवस्थित करा. ज्यांचे पूर्वी ज्यांचे पती नसतील, अचानक मृत झाले असतील, मुलाचेही लग्न झाले नाही, तर अशा वेळी एखाद्या सवाष्णीला बोलवून गौरीच्या मुखवट्याची पूजा करा. पण गौरी बसवायचीच नाही असे करू नका. पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा असते. तुम्ही गौरीची व्यवस्थितपणे पूजा करा. ती एखादी शेजारची सवाष्ण बोलवून तिच्या हस्ते करून घ्या. गौरीला नैवेद्य हा पुरणपोळीचा किंवा बेसन लाडू, कानुले, चकली, खीर यांचा असतो. यापैकी एक नैवेद्य दाखवला तरी काही हरकत नाही. रव्याचे लाडू दाखवले अगदी साध्या पद्धतीने होतात तरीही काही हरकत नाही. जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढे तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचे, अचानक स्त्रियांना, अचानक एखाद्या घरातील स्त्रीला पिरियड्स आले तर ती महिला शेवटी लांब राहते. पण जर दुसऱ्या घरात जर एकच महिला असेल तर एखाद्या शेजारी मैत्रिणीला आपण बोलवून तिथून पुढं आपण गौरीचं आपण पूजा करू शकतो. आणि जर दुसरी घरात महिला असेल तर काही हरकत नाही, आपण ती ती पूजा करू शकते. त्यामुळे पिरियड्स आले ते लांब व्हायचं, आपल्याला काही आपण काय तिथे जवळ जाण्याचा प्रश्नच येत नाही. फक्त जर घरात दुसरी स्त्री नसेल तर एखाद्या सवाष्णीला आणून पूजा करू शकता किंवा सगळ्यात महत्त्वाचे पतीने केली तरीही काही हरकत नाही. तुम्हाला जर पिरियड्स आली तर पतीने किंवा भाऊ असेल, दीर असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचे आपल्या नवऱ्याकडून तुम्ही देवीची पूजा करून घेऊ शकता. तर एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट्समध्ये आणखीन काही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. आणि कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.